आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी घेतलेला आहे एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि दीड वाटी गूळ. शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे कमी गॅसवर भाजायचे आणि खमंग भाजून झालेत. आता आपण काढून घेऊयात. तीळ पण भाजून घेऊ. तीळ पण खमंग भाजायचे कमी गॅसवर. तीळ भाजून झालेले आहेत. आवाज पण येतोय चुचू. तीळ काढून घेऊ. एक चम्मच तूप टाकून घ्यायचं. गूळ टाकूया. वरून थोडंसं पाणी टाकूया. अगदी थोडंसं घ्यायचं. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. झालेला आहे. शेंगदाण्याचे साल काढून घेतले. थोडंसं वाटून घ्यायचं. आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे. कमी ठेवूनच यात मिक्स करायचा. एक चम्मच तूप टाकूया. परत एकदा छान मिक्स करूया. गॅस बंद केलाय आता. थोडा वेळ थंड होऊ देऊया. जास्त थंड पण नाहीये, थोडंसं कोमट आहे. आता आपण लाडू वळून घेऊयात. लाडू छोट्या आकाराचेच वळून घ्यायचे. सगळे लाडू इथे वळून झालेले आहेत आपले.